श्री शिवाय. मित्रांनो, ही वनस्पती तुमची गरिबी दूर करेल. तुम्ही अनेक जन्मांपासून सहन केलेली गरिबी दूर होईल. ही वनस्पती तुमच्या आयुष्यातील कोणतेही दुःख किंवा अडथळा दूर करेल. मित्रांनो, देवी लक्ष्मी स्वतः या वनस्पतीमध्ये वास करते. मित्रांनो, निसर्गाचे खजिना अमूल्य आणि अमर्याद आहेत. विशेषतः पावसाळ्यात सर्वत्र वनस्पती उगवतात. काही वनस्पती स्वतःहून वाढतात, परंतु आपण त्यांना उपटून टाकतो आणि फेकून देतो. त्यांना निरुपयोगी, डोकेदुखी किंवा अगदी तण मानतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका वनस्पतीबद्दल सांगणार आहे जी आपल्या सभोवताल असते आणि आपण त्यांना कचरा मानणार नाही, तर मौल्यवान आणि अमूल्य रत्ने मानणार आहोत. ते हिरे आणि मोत्यांपेक्षाही मौल्यवान आहेत. या वनस्पतीचे औषधी मूल्य आहे. आज मी तुम्हाला अशाच एका लहान वनस्पतीबद्दल सांगणार आहे. ते माझ्या घराभोवती सहज आढळते. ते माझ्या घरासमोर मुबलक प्रमाणात वाढते आणि मी तुम्हाला त्याबद्दल देखील जाणून घ्यायचे आहे. तुम्ही ही वनस्पती स्क्रीनवर पाहू शकता. तुम्हाला कदाचित ते काय आहे हे आधीच माहीत असेल आणि आता मी तुम्हाला त्याचे नाव आणि त्याचे फायदे सांगेन. मित्रांनो, या वनस्पतीबद्दल जाणून तुम्हाला धक्का बसेल. तेव्हापासून तुम्ही कधीही ते उपटून फेकून देणार नाही, कारण ते निरुपयोगी कचरा आहे. मी तुम्हाला सर्वांना याची हमी देतो आणि मी याची हमी देखील देतो. मित्रांनो, आमच्या भागात या वनस्पतीला छोटा धतुरा म्हणून ओळखले जाते. वेगवेगळ्या गावांमध्ये आणि शहरांमध्ये ते वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. इथे याला छोटा धतुरा म्हणतात. तुमच्या परिसरात ते कशाने ओळखले जाते, कृपया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, बरेच लोक याला गोखारू देखील म्हणतात. इतर ठिकाणी त्याला खखारा देखील म्हणतात. काही ठिकाणी त्याला शंखहोळी म्हणतात, तर काही ठिकाणी त्याला काठ म्हणतात. अनेक ठिकाणी त्याला काट्याची गोळी देखील म्हणतात आणि इंग्रजीत त्याला कावळ्याचा डोळा देखील म्हणतात. गावात मुलांनी या कावळ्याचा डोळा एकमेकांना मारून स्वतःची मजा घेतली असेल. मी देखील लहानपणी माझ्या मित्रांच्या कपड्यांवर ते चिकटवायचो. बालपणापासून प्रौढत्वापर्यंत आपण अशा प्रकारे वाढतो. बहुतेक गावातील शेतात आणि गोठ्यात ते आढळते. सोप्या भाषेत सांगायचे तर कावळ्याचा डोळा सोने, चांदी, हिरे आणि मोत्यांपेक्षा मौल्यवान आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला त्याच्या बियांबद्दलचा एक प्रयोग सांगेन. त्याच्या बिया काटेली असतात. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये बिया फुटू लागतात. सुरुवातीला ते हिरवे असतात, नंतर हळूहळू तपकिरी होतात आणि औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असतात. मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहीत नसेल की ही खरोखरच एक सुंदर औषधी वनस्पती आहे. ती अमृतसारखी शक्तिशाली आहे. या औषधी वनस्पतीच्या तुलनेत सर्वात अनुभवी डॉक्टर आणि औषधी देखील अपयशी ठरतात. म्हणून सर्वप्रथम कचरा किंवा डोकेदुखी आहे असे समजून ते फेकून देऊ नका. ही एक शक्तिशाली औषधी वनस्पती आहे जी पावसाळ्यात नैसर्गिकरित्या वाढते. त्याची फळे काटेरी असतात. मित्रांनो, आपण सर्वांनी भारताचे आभार मानले पाहिजेत. आपण अशा देशात राहतो जिथे आजही सर्वत्र औषधी वनस्पती पसरलेल्या आहेत.
परदेशी लोक या औषधी वनस्पतींसाठी तळमळतात, त्यांना त्या कुठेतरी सापडतील या आशेने. म्हणून आपण देवाचे आभार मानले पाहिजेत की आपण अजूनही भारतात राहतो, जिथे अमृताची शक्ती असलेली झाडे आणि वनस्पती अजूनही अस्तित्वात आहेत. मित्रांनो, तुम्हाला दिसेल की एक दिवस नक्कीच येईल जेव्हा प्रत्येक जण या वनस्पतींना मिठी मारेल, त्यांना गळ्यात घालेल आणि सर्व नैसर्गिक औषधे सोडून त्यांच्याकडे धावेल, कारण औषधी वनस्पतींमध्ये अमृत असते, ते देवाचे निवासस्थान आहेत. आतापर्यंत लोकांना ही माहिती माहीत नव्हती, परंतु आमच्या चॅनलद्वारे आम्ही सर्वांना जाणीव करून देण्याचा प्रयत्न करत आहोत की लोक सर्व नैसर्गिक औषधांनी त्यांचे शरीर लवकर बरे करू शकतात, परंतु ते लवकरच त्यांच्यावर अवलंबून राहू लागतात. अशी औषधे शरीर जिवंत असतानाच मारतात, परंतु वनस्पतींमधून काढलेले अमृत शरीराला अमरत्वात रूपांतरित करते, ते अमर बनवते, ते मजबूत बनवते, ते वृद्धाकाळातही तारुण्याची जोम टिकवून ठेवते. तर मित्रांनो, मी तुम्हाला कोणत्या आजारांसाठी ते फायदेशीर आहे याबद्दल सांगतो. प्रथम मी तुम्हाला गोखारू या लहान धतुरावरील आयुर्वेदिक उपायांबद्दल सांगेन. त्यानंतर मी तुम्हाला त्याचा तांत्रिक आणि चमत्कारिक उपाय सांगेन. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया वास्तुशास्त्राला सबस्क्राईब करा आणि प्रामाणिक मनाने कमेंट सेक्शनमध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, मी तुमच्या सर्वांना दररोजच्या व्हिडिओमध्ये एकच गोष्ट सांगतो. माझ्या चॅनलचा एकच उद्देश आहे, सर्वांचे कल्याण, सर्वांचे कल्याण. जर माझे व्हिडिओ पाहून एका व्यक्तीलाही फायदा झाला तर मी स्वतःला कृतज्ञ आणि भाग्यवान समजतो. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्वोत्तम माहिती मिळेल. पहा, जर तुम्ही त्याची पाने बारीक केली, त्यांचा रस काढला आणि केसांना लावला तर तुमचे टक्कल पडणे दूर होईल, नवीन केस वाढू लागतील. ते तुमच्या केसांसाठी अमृत म्हणून काम करते. मित्रांनो, कोणीही ते लावत नाही, त्याऐवजी ते रस्त्याच्या कडेला किंवा रिकाम्या जागेत नैसर्गिकरित्या वाढते. जर तुमच्याजवळ हे झाड असेल आणि कोणीतरी तीव्र डोकेदुखीचा त्रास करत असेल तर त्याची पाने बारीक करून रसाचे दोन ते तीन थेंब दह्यात मिसळून टाळूवर मालिश केल्याने आराम मिळेल. बदलत्या हवामानामुळे मुलांना अनेकदा सर्दी आणि खोकला होतो, अगदी प्रौढांनाही. त्याची पाने सावलीत वाळवून दुधासोबत सेवन केल्याने सर्दी आणि खोकला त्वरित दूर होतो. मित्रांनो, हे सर्व प्रकारच्या कमकुवतपणावर रामबाण उपाय म्हणून देखील काम करते. आजकाल बहुतेक लोक कमकुवतपणाने ग्रस्त आहेत, कारण आपले जीवन इतके ताणलेले झाले आहे की आपण आपल्या शरीराकडे योग्य लक्ष देऊ शकत नाही आणि सर्व पोषक तत्वांपासून वंचित आहोत. तर ते कसे सेवन करायचे ते जाणून घेऊया. प्रथम पाने वाळवा आणि पेस्ट बनवा. दुधासोबत हे सेवन केल्याने तुमची लैंगिक क्षमता वाढते आणि कमजोरी दूर होते. मित्रांनो, हा एक अतिशय सोपा उपाय आहे, तुम्ही ते वापरू शकता. ते पुरुषांमधील इरेक्टाईल डिस्फंक्शन देखील दूर करते.
ते खूप प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे. ते रामबाण उपायासारखे काम करते. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला माहिती थोडीशीही आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हर हर महादेव असे लिहा. प्रामाणिक मनाने कमेंट सेक्शनमध्ये लिहा ओम नमः शिवाय. मित्रांनो, आता मी तुम्हाला या वनस्पतीच्या आणखी एका चमत्कारिक उपायाबद्दल सांगतो. त्वचेच्या आजारांवर त्याचा रस लावल्याने हळूहळू त्वचारोग पूर्णपणे नाहीसा होतो, तो बरा होतो. मित्रांनो, मुलांना अनेकदा फोड किंवा जखमा होतात. त्यावर त्याच्या पानांची पेस्ट लावा. फोड आणि मुरुमे थोड्याच वेळात बरे होतात. त्याच्या पानांचा रस चेचकांच्या जखमांवर लावल्याने व्रण देखील पूर्णपणे निघून जातात आणि जखमा बऱ्या होतात. मित्रांनो, असे म्हटले जाते की या उपायाने अल्सर देखील बरे होतात. त्याचे तेल कसे बनवायचे? आता मी तुम्हाला केसांचे तेल कसे बनवायचे ते दाखवतो. तुम्ही वापरत असलेल्या कोणत्याही प्रकारच्या तेलात त्याचा रस मिसळा आणि ते तुमच्या केसांना लावा. तुम्ही कोणतेही तेल वापरता, ते नारळाचे किंवा मोहरीचे तेल असो. प्रथम काही लहान गोखरूची पाने घ्या, ती तेलात घाला आणि गरम करा. ते उकळवा, गाळा आणि दररोज तुमच्या टाळूवर मालिश करा. यामुळे केस पांढरे होण्यास प्रतिबंध होईल. तुमचे केस नेहमीच काळे आणि जाड राहतील. मित्रांनो, मी आणखी एक उपाय शेअर करू इच्छितो. धनप्राप्तीसाठी एकादशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी लहान धातुरेचे मूळ धारण करा. यामुळे धन आणि समृद्धी येते. आपल्याला आनंद, शांती आणि समृद्धी मिळेल. तर मित्रांनो, आपण कोणत्या प्रकारची संपत्ती मिळवू शकतो आणि आपण मूळ कसे धारण करावे ते जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये अधिक तपशीलवार जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही एकादशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी मूळ घरी आणावे. लक्षात ठेवा, हे मूळ काढताना तुम्ही कोणत्याही लोखंडी वस्तू वापरू नये. तुम्ही मुळाला प्रार्थना करावी की मी तुम्हाला या कामासाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. मग हे मूळ घरी आणा. घरी आल्यावर तुम्ही ते ठेवावे. गोमूत्र आणि गंगाजल शिंपडा. याचा अर्थ तुम्हाला हे मूळ पूर्णपणे स्वच्छ करावे लागेल. मित्रांनो, स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला हे मूळ तुमच्या घरात ज्या ठिकाणी देवदेवतांच्या मूर्ती आहेत किंवा जिथे देवदेवतांचे फोटो आहेत तिथे ठेवावे लागेल. त्यानंतर तुम्हाला या मुळाची नियमितपणे पूजा करावी लागेल. याचा अर्थ तुम्हाला ते धूप दाखवावे लागेल, अगरबत्ती जाळावी लागेल आणि नंतर मित्रांनो, तुम्हाला हे मूळ सायंकाळात म्हणजे रात्र किंवा दिवस नाही, म्हणजेच प्रदोष काळात धारण करावे लागेल. मित्रांनो, जर तुम्ही हे मूळ धारण केले तर तुमचे गरिबी आणि दुःख संपेल. तुमच्या आयुष्यातील कोणत्याही प्रकारचा दोष, मग तो शनिदोष असो, राहुदोष असो, केतुदोष असो किंवा नऊ ग्रहांचा कोणताही दोष असो, संपेल. मित्रांनो, हे मूळ धारण केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी कायमची येते आणि तुमची गरिबी संपेल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या घरात खूप त्रास होत असेल, जर तुमचे घर नकारात्मक ऊर्जेने पछाडलेले असेल आणि तुम्ही खूप त्रासलेले असाल तर तुम्ही काय करावे? हे मूळ मुख्य प्रवेशद्वारावर लटकवा. मित्रांनो, हे मूळ मुख्य प्रवेशद्वारावर लटकवल्याने तुमचे घर पूर्णपणे पवित्र होईल आणि त्यातील कोणतीही नकारात्मक ऊर्जा पळून जाईल. तुमच्यावर लावलेला काळ्या जादूचा प्रभाव निष्प्रभ होईल. तुमच्या घरातून ते लगेचच नाहीसे होईल.
ते आपोआप ते टाकणाऱ्या व्यक्तीविरुद्ध उलटेल आणि तुमच्या घराचे रक्षण करेल. एका मित्राप्रमाणे ते तुमच्या घराचे रक्षण करेल आणि ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले ठेवेल. मित्रांनो, तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. म्हणून मित्रांनो, मला आशा आहे की आतापासून तुम्ही कधीही या वनस्पतींना निर्जीव किंवा कचरा समजून टाकून देणार नाही आणि हे उपाय आणि माहिती स्वतःकडे ठेवू नका, कारण भारतात असे लपलेले ज्ञान आहे जे हळूहळू नाहीसे होत आहे. मित्रांनो, प्रत्येक समस्येचे निराकरण आपल्या भोवती आहे, परंतु माहितीच्या अभावामुळे आपल्याला त्याबद्दल माहिती नसते आणि आपण ते कचरा समजतो आणि आपल्या घरासमोर फेकतो. वनस्पती आणि औषधी वनस्पतींबद्दल ज्ञान असणे खूप महत्त्वाचे आहे. बरेच लोक वनस्पतींबद्दल ज्ञान नसल्यामुळे पैसे खर्च करत राहतात आणि विविध रोगांना बळी पडतात. प्रत्येक प्रकारच्या औषधी वनस्पती, प्रत्येक प्रकारच्या झाडे आणि वनस्पतींमध्ये काही विशिष्ट गुणधर्म असतात आणि जर तुम्हाला हे आधीच माहीत असेल तर काळजी करण्याची गरज नाही. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. वनस्पतीशास्त्रानुसार काळा धतुरा हा एक अतिशय शक्तिशाली पदार्थ आहे. आजचा व्हिडिओ काळ्या धतुराचे मूळ धारण करण्याच्या फायद्यांविषयी आहे. पहा, धतुरा वनस्पती हे भगवान शिवाचे एक रूप आहे. लक्ष द्या मित्रांनो, धतुरा वनस्पती हे भगवान शिवाचेच रूप आहे. काळा धतुरा हे कालभैरवाचे एक रूप आहे. भगवान शनिदेव काळ्या धतुरावर वास करतात. देवी काली देखील काळ्या धतुरावर वास करतात. तुम्ही ते नक्कीच पाहिले असेल. जेव्हा जेव्हा आपण भगवान शिवाची पूजा करतो तेव्हा आपण भगवान शिवाला काळे धतुरा किंवा इतर कोणतेही धतुरा फळ आणि फूल नक्कीच अर्पण करतो. भगवान शिवाला कोणतीही मिठाई अर्पण करण्याची गरज नाही. जर कोणी खऱ्या मनाने भगवान शिवाला काळे धतुरा फळ किंवा फूल अर्पण केले तर भगवान शिव ते स्वीकारतात. का? कारण भगवान शिव स्वतः काळ्या धतुरात राहतात. माता कालीची संपूर्ण शक्ती त्यात वास करते. मित्रांनो, काळा धतूर ही काही सामान्य वनस्पती नाही. जेव्हा तुम्ही त्याचे उपयोग जाणून घ्याल तेव्हा तुम्ही पूर्णपणे आश्चर्यचकित व्हाल. त्याचे उपयोग जाणून घेतल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, कारण काळा धतूर ही काही सामान्य वनस्पती नाही. आणि उद्यापासून तुम्ही काळे धतुराचे मूळ घालायला सुरुवात कराल. आमच्या अनेक सदस्यांनी काळे धतुराचे मूळ घातले आहे आणि त्याचा फायदा घेत आहेत. वनस्पतीशास्त्रानुसार काळ्या धतुराचे परिणाम भयंकर मानले जातात. ज्याप्रमाणे भगवान शनिदेव, शनिग्रह आणि मंगळ ग्रह यांचे परिणाम भयंकर मानले जातात, तसेच काळे धतुराचे मूळ देखील आहे. ते तात्काळ फायदे दर्शवते, यात कोणताही विलंब नाही. ते जे काही फायदे दाखवते ते लगेचच दिसून येते. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ एकदा पूर्णपणे पाहावा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळ्या धतुऱ्याचे फायदे सांगणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ मध्येच सोडू नका. अपूर्ण ज्ञान नेहमीच धोकादायक ठरते आणि तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही आणि तुम्ही कोणाला त्याचा फायदा होईल हे सांगू शकणार नाही. अपूर्ण ज्ञान नेहमीच धोकादायक ठरते.
आणि मी तुमच्यासोबत शेअर करत असलेली माहिती जनहितासाठी आणि कल्याणासाठी आहे. अन्यथा लाखो रुपये खर्च करूनही कोणीही अशा प्रकारची माहिती शेअर करणार नाही. मित्रांनो, आमच्या वास्तुशास्त्र ज्ञान चॅनलचा एकमेव उद्देश जनहित आणि लोककल्याणासाठी आहे आणि या चॅनलवर कमावलेले बहुतेक पैसे गरीब आणि असहाय्य लोकांच्या सेवेसाठी समर्पित आहेत. तर या व्हिडिओमध्ये काळे धतुराचे मूळ घालण्याचे फायदे पाहूया. पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ अजून आवडला नसेल तर कृपया तो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रामाणिक मनाने कमेंट सेक्शनमध्ये लिहा हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला काळे धतूर सापडले नाही तर तुम्ही त्याऐवजी इतर कोणतेही धतुराचे मूळ घालू शकता, परंतु फक्त काळ्या धतुराचे मूळ घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही शोध घेतला तर तुम्हाला काळे धतुराचे मूळ सापडेल. काळ्या धतुराचे मूळ धारण केल्याने शनीची साडेसाती आणि आढयाचे परिणाम लगेच दूर होतात. बरेच लोक नीलमणी रत्न धारण करतात. जेव्हा जेव्हा शनीची साडेसाती असते तेव्हा काळ्या धतुराचे मूळ नीलमणीपेक्षा जलद परिणाम देते. काळ्या धतुराचे मूळ शनीच्या वेदना कमी करण्यात नीलमणीपेक्षा जलद परिणाम देते. ते धारण केल्याने शनीची क्रूर दृष्टी दूर होते, शनीचे परिणाम कमी होतात, शनीच्या त्रासाचे निवारण होते. मित्रांनो, असेही मानले जाते की काळ्या धतुऱ्याचे मूळ धारण केल्याने शुक्र ग्रह मजबूत होतो आणि राहू आणि केतूमुळे होणारे दुःखही कमी होते. जर कोणी राहू आणि केतूच्या दुःखाने ग्रस्त असेल तर तेही दूर होते. जर एखाद्याला रात्री सापांचे स्वप्न पडले तर त्यालाही त्याचा त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला झोपेत सापाचे स्वप्न पडले असेल किंवा तुम्हाला पितृशापाचा त्रास झाला असेल तर तुम्ही काळ्या धतुऱ्याचे मूळ निश्चितपणे धारण करावे. ते धारण केल्याने पितृशाप दूर होतो. मी व्हिडिओच्या शेवटी ते धारण करण्याचे काही नियम देखील सांगेन. तुम्ही हे नियम पाळले पाहिजेत. हे मूळ धारण केल्याने तुम्हाला वाईट आत्म्यांपासून आणि वाईट शक्तींपासून नेहमीच संरक्षण मिळेल. ते तुमचे नेहमीच रक्षण करेल. मित्रांनो, हे मूळ धारण केल्यानंतर शरीरात अंतर्गत ऊर्जा वाहते. हा प्रवाह कसा होतो? उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती भित्री असेल तर ती धाडसी बनते. उदाहरणार्थ, जर एखादी व्यक्ती कमकुवत असेल तर ती बलवान बनते. जर अशा व्यक्तीमध्ये आध्यात्मिक गुणांचा अभाव असेल तर त्यांचे आध्यात्मिक गुण वाढू लागतात. मित्रांनो, त्याचे फायदे असंख्य आहेत. जर तुम्ही हे मूळ धारण केले तर वाईट नजर, भूत आणि आत्मे तुम्हाला स्पर्श करण्यास पूर्णपणे असमर्थ होतील. त्याचे मूळ धारण करणाऱ्या व्यक्तीपासून भूत आणि आत्मे पळून जातात, कारण त्यात काही चमत्कारिक गुणधर्म आहेत. त्याचे मूळ धारण केल्यानंतर भूत आणि आत्मे का पळून जातात हे देखील मी तुम्हाला सांगतो. म्हणून त्याचे मूळ धारण केल्यानंतर भगवान शिव नेहमीच तुमच्यासोबत असतात. असे मानले जाते की मित्रांनो, जो कोणी काळ्या धतुऱ्याचे मूळ धारण करतो भगवान शिव नेहमीच अशा व्यक्तीसोबत असतात. म्हणूनच भूत आणि आत्मे तुमच्याजवळ येऊ शकत नाहीत, म्हणजेच ते तुमच्याजवळ येण्यासही घाबरतात.
जर कोणी या प्रकारचे मूळ धारण केले तर जर भूतांनी त्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर ते राखेत वितळून जातील. म्हणून तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे रक्षण करायचे आहे. म्हणून हे काळे धतुऱ्याचे मूळ घाला आणि शक्य असल्यास तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कापडात बांधा. शनिवारी संध्याकाळी हे करा. भूत आणि आत्मे तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाहीत. जर तुमच्या घरात कोणी वाईट नजर असेल तर ते त्यांचे सर्व वाईट डोळे काढून टाकतील. जो कोणी तुमच्या घरात प्रवेश करेल तो त्यांची सर्व शक्ती मागे सोडून जाईल. त्यांच्यासोबत कोणतीही शक्ती येणार नाही. मित्रांनो, जर शनिवारी या काळ्या धतुऱ्याच्या मुळावर दूध किंवा मोहरीचे तेल ओतले तर ते कोणतेही प्रलंबित काम पूर्ण करते, किंवा बुधवारी या काळ्या धतुऱ्याच्या मुळावर दूध ओतले तर ते कोणतेही प्रलंबित काम पूर्ण करते. जर त्याचे मूळ चोळले आणि तिलक म्हणून लावले तर त्यात लोकांना मोहित करण्याची शक्ती आहे. म्हणजेच जर तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा मुलाखतीसाठी जात असाल तर त्याचे मूळ घासून टिळक म्हणून लावा आणि नंतर मुलाखतीपूर्वी जयकंद लावा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. मित्रांनो, काळ्या धतुऱ्याचे मूळ धारण केल्याने सर्व प्रकारचे दुःख, दैवी, शारीरिक आणि मानसिक दूर होते. ते सर्व प्रकारचे दुःख दूर करते. मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की महागडे रत्न घालण्याऐवजी तुम्ही या प्रकारचे मूळ धारण करावे, कारण रत्नांमध्ये भेसळ होऊ शकते, परंतु मुळं कधीही भेसळयुक्त नसते, कारण तुम्ही ते स्वतः खोदता. जर तुम्ही स्वतः मूळ गोळा केले तर कोणत्याही भेसळीची भीती नसते. मित्रांनो, ते धारण केल्यानंतर सर्वात भयंकर शत्रू देखील पराभूत होतात. लोक आपले डोके टेकवतात. ते धारण केल्यानंतर इतर कोणतेही रत्न घालण्याची आवश्यकता नाही. ते सर्व रत्नांपैकी सर्वोत्तम आणि सर्वात फायदेशीर आहे. हा ग्रहांचा शासक प्रभाव आहे. जो कोणी काळ्या धतुऱ्याचे मूळ धारण करतो त्याचे नशीब चमकते. काहींसाठी त्याचा परिणाम लवकर जाणवतो तर काहींसाठी थोड्या वेळाने, परंतु तो निश्चितच त्याचा परिणाम दर्शवितो. काळ्या धतुऱ्याचे मूळ धारण केल्यानंतर व्यक्ती आध्यात्मिक प्रगती प्राप्त करते. अशा व्यक्ती हळूहळू धार्मिक बनतात. अशा व्यक्ती दिवसा दुप्पट वेगाने आणि रात्री चारपट वेगाने प्रगती करू लागतात. राजकारणात सहभागी असलेल्यांनी, ज्यांना इतरांनी त्यांच्याशी डोके टेकून बोलावे असे वाटते किंवा ज्यांना राजकीय क्षेत्रात प्रगती करायची आहे आणि प्रगती करायची आहे, त्यांनीही काळ्या धतुऱ्याचे मूळ परिधान करावे. जे काळ्या धतुऱ्याचे मूळ परिधान करतात ते नेहमीच विजयी होतात. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की काळ्या धतुऱ्याचे मूळ कोण घालू शकते आणि कोण घालू शकत नाही. तर मित्रांनो, सात वर्षांपेक्षा जास्त वयाची कोणतीही महिला किंवा पुरुष, तरुण किंवा महिला कोणीही ते घालू शकते, पण ते सात वर्षांपेक्षा जास्त वयाचे असावे. आणि ते कोणत्या अंगावर घालावे तर तुम्ही ते चांदीच्या ताबीजात घालू शकता.